शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे तो म्हणजे कर्जमाफी. आणि त्याचबरोबर दोन हजार अठरा एकोणीस एकोणीस वीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची जवळपास चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. याचबरोबर ही कर्जमाफी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेतून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. आणि याचबरोबर आता या कर्जमाफीबद्दल औरंगाबाद खंडपीठाने एक महत्त्वाचा शेतकऱ्याच्या बाजूने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशा पद्धतीने राज्य शासनाला सहा आठवड्यांचा मोलत दिलेली आहे आणि अशा पद्धतीचा निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने दिलेले आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकी ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, दोन हजार अठरा एकोणीस व एकोणीस वीस या कालावधीमध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली खरी आणि याच माध्यमातून चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळाली आणि उर्वरित राहिलेल्या काही कारणास्तव उर्वरित वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना जवळपास सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना यापासून वंचित राहिलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार बावीस पासून या यांचा विषय लढतळतच आहे आणि त्यांचा विषय पुढे काही येत नाही. आणि याचबरोबर दोन हजार बावीस ला ही कर्जमाफी साडे साडेसहा लाख म्हणजे सहा लाख अठ्ठावन्न सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार होती आणि याच माध्यमातून यांचा डाटा हरवला गेला किंवा आला गेला आणि याच माध्यमातून कॉम्प्युटरच्या माध्यमातून किंवा यांच्या फायली यांच्या फायली घाळ झालेल्या आहेत असे विविध सारे कारण देण्यात आले होते. आणि याच माध्यमातून यांचा विषय आणि नागपूर खंडपीठाने या अकोला या जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी अशा पद्धतीचाही निर्णय खंडपीठाने नागपूर खंडपीठाने दिलेला होता. याचबरोबर आता छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद खंडपीठ म्हणजेच आताचं छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाने राज्य शासनाचे जे काही राहिलेले छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेअंतर्गत साडेसहा लाख म्हणजे सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी आणि तीही सहा आठवड्यांच्या आत द्यावी अशी राज्य शासनाच्या राज्य शासनाला असा निर्णय देण्यात आलेला आहे. नेमकं हे राज्य शासन किंवा हे सरकार ते निर्णय कितपत लागू करते आणि कितपत या खंडपीठांचे निर्णय या राज्य शासनाला या राज्य सरकारला कितपत लागू होतात आणि कितपत या या सरकारकडून या निर्णयाला कितपत व्हॅल्युएशन देण्यात आले की कितपत किंमत देण्यात येते याकडे पाहण्यासारखं आहे. याचबरोबर आता ही कर्जमाफी करण्यासाठी राज्य शासनाला साधारणतः साडेपाच ते सहा हजार कोटी रुपयांची मदत घ्यावी लागणार आहे. याच माध्यमातून ही लवकरात लवकर द्यावी, सहा आठवड्यांच्या आत द्यावी अशा पद्धतीचे शेतकऱ्याच्या बाजूने नागपूर खंडपीठाने या अगोदर दिली, त्याचनंतर आता औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी लवकरात लवकर द्यावी अशा पद्धतीची औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाने, हायकोर्टाच्या खंडपीठाने हा निर्णय देण्यात आलेला आहे. नेमकं ही कर्जमाफी कधी होते आणि या सहा आठवड्याच्या आत शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळेल का? आणि सर्वांचे मत आहे ही सरसकट कर्जमाफी मिळावी. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी व विविध संकटाने, नैसर्गिक आपत्ती आणि त्याचबरोबर विविध संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी अशी अपेक्षा सर्वांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मागण्या केल्या जात आहेत. नेमकं हे सरकार या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देते का सरसकट कर्जमाफी देते याकडे पाहण्यासारखं आहे. याबद्दल जोही काही अपडेट येतील ते वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात आणि तोपर्यंत या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरात लवकर सहा आठवड्याच्या आत द्यावी ही अपेक्षा करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.